मस्त अशी बघा मटणाच्या रश्श्याला आपल्या तर्री आलेली आहे आणि खूप सुंदर झाली आमटी, चवीला तर एवढी भन्नाट झाली आहे आणि कट तर बघा एक नंबर कट आलेला आहे. परंतु भाजीला एवढा रश्श्याला एवढा कट कसा येतो तर त्याच्या पण काही टिप्स असतात, तर त्या टिप्ससह मी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. मटण कसं शिजवलं पाहिजे आणि मस्त असा कट किंवा काही ठिकाणी तर्री म्हणतात ते कशी आली पाहिजे, तर याची खूप छान अशी टिप्स देणार आहे. चला मग आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मटण घेतलं आहे. मटणामधली मी चरबी बाजूला काढली. मटण 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि ती बाजूला काढलेली चरबी आता आपण यामध्ये घातलेली आहे. चरबी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी तेल वापरत नाही आहे. आपण जेव्हा मटण वाफवून घेतो, शिजवून घेतो तेव्हा तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. चरबी थोडी परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद पावडर टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे. जे चरबीला तेल सुटतं त्या तेलामध्येच आपण मटण व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. आता हे हळद आणि मीठ छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मटण घातलेलं आहे. आता मटण देखील 2 ते 3 मिनिट इतकं आपण परतून घेणार आहोत, कारण सगळ्या मटणाच्या पीसला व्यवस्थित हळद मीठ लागलं पाहिजे. त्यामुळे हे मटण आपण 2 ते 3 मिनिट परतून घेतले. त्यानंतर त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे आणि ताटामध्ये 1.5 ते 2 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. आता हे पाणी का ओतायचं तर मटण असं छान वाफेवर जेवढं शिजवून घेऊ आपण तेवढं पटकन शिजलं जातं. आता ताटावरचं पाणी गरम झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे पहिल्यांदा आपण परत एकदा व्यवस्थित असं परतून घेणार आहोत आणि आता जे ताटावर गरम पाणी झालेलं होतं ते ह्या मटणामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा तीच प्रोसेस करायची आहे. आपण ताटावर पुन्हा एकदा 1.5 ते 2 ग्लास इतकं पाणी ठेवायचं आहे आणि ते गरम होईपर्यंत वाट पाहायची, तोपर्यंत अजिबात ताट काढायचं नाही. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तिथपर्यंत तुम्ही पाणी वाढवू शकता, परंतु कधी पण मटणाच्या सूपमध्ये जेव्हा आपण पाणी ॲड करतो तेव्हा गरमच करायचं. आता मटणाची वाफ निघते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. इथे मी पातेल्यामध्ये 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा उभा चिरून यामध्ये घातला आहे. आता कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे, जास्त पण काळा करायचा नाही, अगदी थोडासा लालसर होईपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहोत.
तर मसाला भाजण्याच्या पण काही लहान मोठ्या टिप्स असतात, त्या नक्की फॉलो करा. असं थोड्या प्रमाणात कांदा लाल झाला का मग आपण खोबरं टाकायचं आणि खोबरं पण छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अद्रक घालायचं आहे. अद्रक थोडंसं परतून घ्यायचं आहे, जास्त काही भाजायची काहीच गरज नाही. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत लसूण. लसूण पाकळ्या देखील परतून घेणार आहोत. आता अद्रक लसूण जास्त काही परतायची गरज नाही, ते जेवढं कच्चं राहील तेवढी भाजी छान होते. त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा टाकला आहे, तमालपत्रे 2 टाकलेले आहेत. त्यानंतर 2 लवंग घालणार आहोत आपण आणि 4 मिरं घालायचं आहे. या पलीकडे मटणामध्ये कोणताही मसाला घालायची काहीच गरज नाही, एवढ्याच मसाल्यामध्ये खूप छान मटण होतं. आता परतून घेतलेलं आहे आपण हे. थंड झाल्यानंतर हे मिक्सरला आता आपण बारीक करून घेणार आहोत. गरम गरम बारीक करायचं नाही, छान असं थंड होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून आपण हे मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मुठभर एवढी कोथिंबीर घालणार आहोत, जास्त पण कोथिंबीर घालायची नाही, मुठभर कोथिंबीर पुरेशी होते. प्रत्येक पदार्थाचं योग्य प्रमाण ठेवलं ना तर खरंच पदार्थ खूप छान असा चविष्ट होतो. आता यामध्ये आपण 2 चमचे इतकं पांढरं तीळ घातलेलं आहे. आता ह्याला झाकण लावायचं, थोडंसं पाणी टाकून छान ह्याची पेस्ट करून घ्यायची. जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं हा मसाला छान बारीक करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे रस्सा खूप छान असा पातळसर मस्त होतो. आता बघूयात आपलं मटण शिजलंय का. आता हे ताटावरचं पाणी देखील गरम झालेलं आहे, ते देखील आपण या मटणामध्ये ॲड करणार आहोत आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून छान खळखळून असं मटण शिजवून घेणार आहोत. आता पाहूया मटण शिजलंय का, तर मटण परफेक्ट असं शिजलेलं आहे. सुपाला बघा छान असं तर्री आलेली आहे, म्हणजे मटण देखील अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता तीच कढई आपण ठेवलेली आहे, मटण बाजूला काढून घेतलेलं आहे. 2 चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे आणि मसाले बघा आता काय वापरायचे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा, 2.5 ते 3 चमचे घरगुती मसाला घेतला आहे, मीठ आणि 1 मोठा चमचा धना पावडर. आता हे सुरुवातीला आपण तेलामध्ये टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. आता हा घरगुती मसाला असल्यामुळे मी इथे गरम मसाल्याचा वापर केला नाही, जिरा पावडरचा देखील वापर केलेला नाही आहे, कारण ह्या मसाल्यामध्ये ऑलरेडी आहे, त्यामुळे तुम्ही ॲड करू शकता. आता हा मसाला भाजून झाल्यानंतर आपण जे वाटलेलं वाटण केलेलं ते यामध्ये ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे जे आपण कोरडे मसाले घातलेले त्या ओल्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत, तिथपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आता मसाला भाजण्याची पण योग्य ती पद्धत असते. व्यवस्थित जेवढा आपण मसाला छान भाजू ना तेवढाच रस्सा छान भन्नाट झणझणीत होतो. आता आपण जे तेलामध्ये कोरडे मसाले घातले ना, ती कट आणि तर्री येण्याची खास टिप्स आहे. आता इथे थोडंसं मसाल्याचं पाणी आपण टाकलेलं आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता जेव्हा रश्श्याला छान असा कट तर्री येतो ना, तर त्यासाठी नेहमी तुम्ही ट्राय करा की तेलामध्ये सगळे कोरडे मसाले घालायचे. तेल जास्त कडकडीत करायचं नाही, अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर ते मसाले घालायचे. ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर वाटलेलं वाटण घालायचं. त्यामुळे रश्श्याला खूप छान कट आणि तर्री येते. आता हा मसाला आपला भाजून झालेला आहे बघा, जवळपास थोडंसं अजून पाणी आहे त्याच्यामध्ये, तर तरी पण आपण मोठा थोडासा गॅस करून परतून घेतलेला आहे. परफेक्ट असा हा मसाला आपला शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा मसाला शिजण्यासाठी आपण थोडंसं वरनं पाणी ॲड करतो ना, ते पाणी पूर्ण आटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, परफेक्ट मसाला शिजला जातो आणि मग रश्श्याला छान अशी चव येते. आता मसाला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये शिजवलेलं मटण आणि त्याचं सूप घालणार आहोत. आणि घातल्यानंतर छान असं उलथण्याने हलवून मोठा गॅस करून खळखळून उकळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही त्यानंतर उकळताल ना, तेवढं छान असा रस्सा एकजीव होतो आणि खूप भन्नाट अशी चव येते रश्श्याला. तर मटण कसं बनवायचं ह्याच्या छोट्या छोट्या मी टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या नक्की फॉलो करा. आणि जर तुमची काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता तुम्ही पाहू शकाल मस्त असं रश्श्याला एवढा सुंदर कट आलेला आहे, सुंदर तर्री आलेली आहे. तर खरंच खूप छान होती ही रेसिपी, नक्की ट्राय करा. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि आपल्या चॅनलवर रोज एक व्हिडिओ अपलोड होत असतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा. आणि जर तुम्हाला कोणत्या पदार्थाची रेसिपी हवी असेल तर ती देखील कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.